पन्हाळा तालुक्यातील म्हाळुंगे तर्फ बोरगाव येथे जमिनीच्या वादातून पाच जणांचा एकावर जीवघेणा हल्ला. कळे पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी, आठ जणांविरोधात गुन्हा दाखल. पन्हाळा तालुक्यातील म्हाळुंगे तर्फ बोरगाव येथील गट नंबर एकशे अठरा आणि गट नंबर एकशे सतरा या जमिनीमध्ये घर बांधण्याच्या वादातून सचिन पांडुरंग पाटील आणि साहिल संदीप पाटील, राहणार म्हाळुंगे तर्फ बोरगाव, यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. सदर जमिनीमध्ये घर बांधकामाची मोजमापे सचिन पाटील टाकत असताना ही घटना तेरा जून रोजी पावणे अकराच्या सुमारास घडली. या प्रकरणी सचिन पांडुरंग पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजी अंबाजी पाटील, बाजीराव अंबाजी पाटील, दत्तात्रेय बाजीराव पाटील, विकास शिवाजी पाटील, ऋतुराज शिवाजी पाटील यांच्याविरोधात मारहाणीचा आणि बेकायदेशीर जमा गोळा करण्याचा गुन्हा कळे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. या घटनेमध्ये सचिन पांडुरंग पाटील याची पत्नी कोमल पाटील हिला देखील धक्काबुक्की करण्यात आली. या प्रकरणाचा तपास पोलीस नाईक पवार हे करत आहेत. या घटनेमध्ये शिवाजी अंबाजी पाटील आणि स्वतः सचिन पांडुरंग पाटील, कोमल सचिन पाटील आणि साहिल संदीप पाटील, राहणार म्हाळुंगे, यांनी दगडाने मारहाण केल्याची फिर्याद विकास शिवाजी पाटील यांनी दिली असून सचिन पांडुरंग पाटील, कोमल सचिन पाटील आणि साहिल संदीप पाटील यांच्याविरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गवंडी हे करत आहेत. दरम्यान सचिन पांडुरंग पाटील यास मारहाण होत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळं या घटनेविरोधात नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.